महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुक्याच्या वतीनं महात्मा फुले कर्जमुक्त योजनेअंतर्गत विनाअट सरसकट शेतकऱ्यांना प्रोत्साहनाची अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना मिळावी याकरिता मनसेचे kolhapur जिल्हा उपाध्यक्ष आणि कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन महसूलचे अव्वल कारकून रविकांत मुंजारे यांनी स्वीकारलं. जिल्हा सचिव प्रताप पाटील, तालुका अध्यक्ष कुमार पुदाले, शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप वरेकर, शिरोळ शहर अध्यक्ष महेश माने, महिला आघाडी शहर अध्यक्ष प्रियांका नाईक, स्वयंरोजगार शहर संघटक रमेश शिंगाडे, सहकार सेना शहर अध्यक्ष महेश पोरे, जयसिंगपूर शहर संघटक योगेश चव्हाण, शहर उपाध्यक्ष भूपाल कोळी, अमोल धुमाळे, विभाग विभागाध्यक्ष अशोक हिंगमिरे, बस्तवाडा शाखा अध्यक्ष बाळासाहेब नाईक, महाराष्ट्र सैनिक सुशांत पाटील, जयश्री पाटील, सुनील चौधरी, मदन गायकवाड, शिवाजी फडतरे यांसह सर्व अंगीकृत विंग सह सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्र निर्माण सेना ही नेहमीच कायदा हातात घेते आणि खळखट्याक आंदोलन करते. साहेब, तुम्हाला सांगतो, आम्ही आता आम्ही हा पूर्ण ह्याचा सगळा अभ्यास करून आम्ही मुद्देसूद सनदशीर मार्गाने आम्ही आंदोलन करतोय आणि याची दखल तुम्ही घ्यावी, नाहीतर आम्हाला काय नसा नसात आमच्या खळखट्याक भरलेला आहे. आमचा नेता धगधगता विचाराचा रा-, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आम्ही प्रेरित होऊन या ठिकाणी आम्ही काम करतोय. आम्हाला हे फोडाफोडी करायला आणि दोन मिनिटात तुम्हाला इथं रस्त्यावर आणायला आम्हाला वेळ लागणार नाही, पण ती वेळ आणून देऊन आम्ही सनदशीर मार्गाने आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतोय, त्या तुम्ही शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि लवकरात लवकर ह्या वंचित शेतकऱ्यांना त्यांना न्याय हक्काचे त्यांचे पैसे त्यांना मिळावेत यासाठी तुम्ही प्रयत्न करावा असे मी शिरोळ तालुका महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि हे निवेदन तुम्ही स्वीकारा. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, हिंदू जननायक माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा प्रोत्साहन बळ शेतकऱ्यांना सरसकट अनुदान, प्रोत्साहन बळ शेतकऱ्यांना सरसकट अनुदान, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.